राहुल, आता श्रावण चालू झालाय आणि मला पूजेसाठी काहीतरी एक युनिक वस्तू पाहिजे.
माझा व्हाईट मेटलच युनिक आहे, तो काळा नाही पडतो. जशी की हे मोठी मूर्ती आहे आणि माझ्याकडे खूप व्हरायटी आहे. माझ्याकडे चौदा रुपयापासून वाटी स्टार्ट होते, ते पण wholsale मध्ये. wholsale चा मिनिमम क्वांटिटी बारा असतो आपला.
अच्छा.
ते सगळं
चौरंग फक्त पासष्ट रुपये. सुंदर सुंदर दिवे, छोटासा उंदीर मामा.
समय पण आहे याच्यामध्ये. आठ इंचचा साईज आहे, याच्यापेक्षा मोठी साईजेस पण आहे. फॉर्टी टू इंच पर्यंत येतो आपल्याकडे.
वा.
जन्माष्टमीचा झुले पण आहे आपल्याकडे. हे फाय सेव्हन्टीचा zula आहे आणि हे सुपर फाईन बालगोपाल आहे थ्री फिफ्टीचा. याच्यामध्ये आपल्याकडे सात साईजेस अवेलेबल. मेटलची मूर्तीमध्ये पण खूप व्हरायटी आहे.
अन्नपूर्णाची मूर्ती.
आपल्याकडे ट्रेंडिंगचे चावी दिवा पण आहे. हे चार साईजेस मध्ये आहे.
अच्छा.
हे अखंड लॅम्प तीन साईजेस मध्ये आहे आणि व्हाईट मेटलची दिवे पण आहे आपल्याकडे. हे दोनशे पंधराच आहे, चारशे दहाच आहे.
हेवी वजनाचा आणि एक लाईट वजनाचा लोटा.
व्हाईट मेटलची गणपतीची मूर्ती पण आहे. याच्यामध्ये पण खूप साईजेस आणि खूप व्हरायटी आहे.
गजलक्ष्मी.
white metal थालीमध्ये पण पाच डिझाईन आहे आणि याच्यामध्ये पण साईजेस भेटणार तुम्हाला.
मध्ये आपल्याला मिळतात सात सायझेस. समई एक white metal मध्ये आणि पितळेमध्ये भरपूर साऱ्या सायझेस. श्री स्वामी समर्थ ब्लॅक मेटल मध्ये गाय वासरू. इन हाऊस प्रोडक्शन असल्यामुळे सगळ्या वस्तू wholsale रेटमध्ये मिळतात. ह्याचा डिटेल व्हिडिओ मी युट्यूबवर केलाय, तो नक्की जाऊन पहा. अशाच अपडेटसाठी Wow Snehal ला नक्की फॉलो करा.